palghar तालुक्यातील चहाडे येथे कातकरी पाड्यातील अन्यायावर तात्काळ कारवाई, रेशन दुकानदारावर गुन्हा दाखल, लायसन्स रद्द. palghar तालुक्यातील चहाडे कातकरी पाडा येथे आदिवासी कातकरी समाजाला रेशनिंग धान्य देण्यास टाळाटाळ करणाऱ्या रेशन दुकानदारावर अखेर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचे लायसन्स तात्काळ रद्द करण्यात आले आहे. आदिवासी समाजातील राम शांताराम गरेल या अपंग शिधापत्रिका धारकास दुकानदाराने ऑनलाईन पावती काढूनही धान्य दिले नाही. इतकेच नव्हे तर सुमारे पंधरा अन्य कार्ड धारकांनाही अशाच प्रकारे धान्य नाकारण्यात आले. ही गंभीर बाब श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी प्रशासनाला जाब विचारला. रात्री उशिरा श्रमजीवी संघटनेचे तालुका अध्यक्ष उल्हास पाटील, सचिव हिना वनगा, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश राऊत तसेच शंकर वरखंडे, सुदाम धिंडा, प्रमिला पवार, कैलास त्रिवेदी, महेंद्र पाटील, मनोज कवडी आणि सर्व कातकरी बांधव तहसीलदार रमेश शेंडगे यांच्या दालनात दाखल झाले. त्यांनी पुरवठा अधिकारी विजय बच्चे यांना धारेवर धरत तात्काळ कारवाईची मागणी केली. तर तहसीलदारांनी या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन त्वरित चौकशीचे आदेश दिले आणि रात्री उशिरा पुरवठा अधिकारी विजय बच्चे यांच्या समक्ष palghar police ठाण्यात साडेबारा वाजता संबंधित रेशन दुकानदारावर गुन्हा नोंदवण्यात आला आणि त्याचे लायसन्स रद्द करण्यात आले. या प्रकरणात चहाडे येथील कार्यकर्ते राम गरेल तसेच उल्हास पाटील, हिना वनगा, प्रमिला पवार, शंकर वरखंडे, कैलास त्रिवेदी, ॲडव्होकेट राजेश राऊत यांनी शेवटपर्यंत पाठपुरावा करून तात्काळ न्याय मिळवून दिला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी खलील अहमद पटेल, palghar तालुका क्राईम रिपोर्टर ची रिपोर्ट.